सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे यांनी लिहिलेल्या कथा मनातल्या जनातल्या या पुस्तकातल्या वेगवेगळ्या गोष्टी. आज जी गोष्ट मी वाचणार आहे त्या गोष्टीचं नाव आहे कहाणी एका भिंतीची. होय, बरोबर, कहाणी एका भिंतीची. भिंत बांधणं ही एक सर्वसामान्य गोष्ट. आज जगात कारणपरत्वे बांधल्या गेलेल्या दगडामातीच्या प्रसिद्ध अशा दहा भिंती आहेतच. त्याशिवाय समाजात, माणसाच्या मनात असंख्य अदृश्य भिंती आपणच निर्माण केल्या आहेत. पण आज मी ज्या भिंतीबद्दल सांगणार आहे तिच्यासारखं दुर्दैव दुसऱ्या कोणत्याही भिंतीच्या नशिबी न येवो. एकच संस्कृती असलेल्या राष्ट्राचं विभाजन होणं हे वाईटच. त्यातून त्याची राजधानी विभागली जाणं हे त्यातूनही आणखीन वाईट. आणि त्याच राष्ट्राच्या लोकांवर या भागातून त्या भागात जाण्यावर बंदी येणं हे तर सर्वात वाईट. पण हे सर्व घडलं जर्मनी या देशात एका भिंतीमुळे. जर्मनीचा सर्वेसर्वा हिटलर यानं जर्मनीला जगात सर्वश्रेष्ठ बनवण्याचं स्वप्न बघितलं होतं. पण तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस हा दिवस उजाडला. दुपारी हिटलरनं आपल्या कचेरीत बसून अखेरची चिठ्ठी लिहिली. त्यानं लिहिलं होतं, जर्मनीच्या शरणागतीचं लाजीरवाणं दृश्य पाहण्यापेक्षा मी आणि माझ्या पत्नीनं मरण पत्करण्याचं ठरवलं आहे. गेली बारा वर्ष मी जिथं काम केलं तिथेच आमच्या दे मृतदेहांचे दहन करावे. माझ्या मालकीच्या वस्तूंना काही किंमत आली तर त्या विकून तो पैसा सरकारी तिजोरीत भरावा. ही चिठ्ठी लिहिल्यावर हिटलरने गोबेल्स पतीपत्नीचा निरोप घेतला आणि आपल्या खोलीचं दार बंद केलं. इव्हा आणि तो आत गेले. दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. तिनं काहीही न बोलता हिटलरनं दिलेल्या सायनाईडच्या गोळ्या घेतल्या. थोड्या वेळाने पिस्तुलातून गोळ्या सुटल्याचा आवाज आला. दुपारचे साडेतीन वाजले होते. पंधरा मिनिटांनी बोरमन, गोबेल्स, अडेक्समान आणि गुंश आत गेले. हिटलरचे उजव्या बाजूचं कपाळ फुटलं होतं, तर डाव्या बाजूला इव्हा पडली होती.
त्यांनी हिटलर आणि इव्हाचे मृतदेह बाहेर आणले. बंकरच्या तोंडापासून दहा फुटांवर ठेवले. रशियन तोफगोळ्यांचा मारा ऐकू येत होता. केम्पका, गुंश, लिंच यांनी हिटलर आणि इव्हाच्या देहावर पेट्रोल ओतलं. केम्पकाने काड्याच्या पेटीने एक फडका पेटवला आणि प्रेतांच्या दिशेनं भिरकावला. आग भडकली. गुंश म्हणाला, मी फ्युररची शेवटची इच्छा पुरी केली. दहन झाल्यावर गुंश आणि केम्पका यांनी अस्थी गोळा केल्या, खड्डा खणून पुरून टाकल्या. रशियन सैन्य यायच्या आत सगळं काम पूर्ण झालं. हिटलरने निर्माण केलेले थर्ड राईश संपले. सात मे एकोणीसशे पंचेचाळीस रोजी जोईल याने जर्मनीच्या वतीने शरणागतीच्या कागदांवर सही स्वाक्षरी केली. आठ मे मध्यरात्रीपासून सर्व जर्मन सैनिकांनी शस्त्र खाली ठेवली. जवळजवळ सहा वर्ष चालत असलेले महायुद्ध संपले. नऊ मेपासून युरोपात शांतता निर्माण झाली. तरीही पूर्वेकडे जपान लढत होता. शेवटी सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी हिरोशिमावर अमेरिकेने अणुबॉम्बचा स्फोट केला. हिरोशिमा शहर सहस्त्र ज्वालांनी वेढलं गेलं. हिरोशिमा बेचिराख झालं. तरीही जपाननं शरणागती स्वीकारली नाही, म्हणून अमेरिकेनं नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी पहाटे एक वाजून एकोणपन्नास मिनिटांनी नागासाकीजवळ दुसरा अणुबॉम्ब टाकला. दोन सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस टोकियोच्या उपनगराजवळच्या मिसुरी युद्धनौकेवर जपानी स नेत्यांनी शरणागतीच्या करारावर बिनशर्त स्वाक्षरी केली. दोस्त राष्ट्रांकडून नाझी जर्मनीचा पराभव झाला. दोन हजार एकशे त्रेसष्ट दिवसांची रक्तरंजित युद्धकहाणी संपली. हिटलरच्या जर्मनीची फाळणी झाली. जर्मनीवर पश्चिमेकडून इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका यांनी एकत्रित आमंत्रण केलं आक्रमण केलं होतं. पूर्वेकडून रशियाने आक्रमण केलं होतं. त्यामुळे जर्मन राष्ट्राचे चार तुकड्यात विभाजन झाले. इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका यांच्या आधिपत्याखालील जर्मनी म्हणजे पश्चिम जर्मनी आणि सोव्हिएत रशियाच्या अधि आधिपत्याखाली जर्मनी ती पूर्व जर्मनी असं ठरलं. पण बर्लिन या राजधानीचं काय करायचं? बर्लिन शहर नेमके रशियाच्या भागात येत होते, पण प्रशासकीय सोयीच्या दृष्टीने दोस्त राष्ट्रांची प्रमुख कार्यालयं बर्लिनमध्येच होती.
त्यामुळे बर्लिन शहराची फाळणी होणं अपरिहार्य होतं. बर्लिन शहराचे रशियाच्या आधिपत्याखाली पूर्व बर्लिन आणि दोस्त राष्ट्रांच्या आधिपत्याखाली पश्चिम बर्लिन असं विभाजन करायचं ठरलं. दोन्ही बाजूंनी विभाजित करणारी एखादी सीमारेषा असावी, तसंच पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा पश्चिमेकडून पूर्वेकडे स्थलांतर करणाऱ्या जर्मनांना थांबवण्यासाठी बर्लिनच्या मधोमध एक भिंत बांधण्याचा प्रस्ताव मांडला गेला. पूर्व जर्मनीचे प्रमुख वॉल्टर उल्ब्रिच यांनी प्रथम ही कल्पना मांडली. त्यांनी ती सोव्हिएट युनियनचे अध्यक्ष निकिता क्रुश्चेव यांना पटवून दिली. तेरा ऑगस्ट एकोणीसशे एकसष्टमध्ये बर्लिनची भिंत अशा तऱ्हेने उभी राहिली. बर्लिन भिंतीमुळे भूगोलाच्या नकाशात बदल झाला. नकाशात प्रथमच विभागलेली जर्मनी आणि बर्लिन दाखवण्यात आलं. पूर्व बर्लिन ही पूर्व जर्मनीची तर बॉन ही पश्चिम जर्मनीची राजधानी झाली. ही भिंत शीतयुद्धाचं म्हणजे कोल्ड वॉरचं प्रतीक मानली गेली. तेरा ऑगस्ट एकोणीसशे एकसष्टला बर्लिन शहराला विभागणाऱ्या सीमारेषेवर तारांचं कुंपण घालण्यात आलं. काही दिवसांनी कॉन्क्रीटची भिंत बांधली गेली. चाळीस मीटर उंच, एकशे पंचावन्न मीटर लांब अशी ही भिंत पूर्व आणि पश्चिम जर्मनीच्या मध्ये तीस वर्ष उभी राहिली. पलायन करणाऱ्या लोकांच्या रक्ताचे शिंतोडे हिच्या अंगावर उडाले. त्यांना मारलेल्या गोळ्या तिलाही झेला झेलाव्या लागल्या. असंख्य मृत्यू, दुःख, वैराग्य यांची ही भिंत साक्षीदार होती. या भिंतीमुळे एका रात्रीत नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी सगळी एकमेकांपासून दुरावली. घर, राहण्याचं ठिकाण पूर्व जर्मनीत तर ऑफिस, कारखाने, शाळा पश्चिम जर्मनीत अशी गोंधळाची अवस्था निर्माण झाली. भिंत बघून लोकांमध्ये तीव्र नैराश्य पसरलं. सुरुवातीला कुंपणाच्या दोन्ही बाजूला लोक उभी राहून बोलायची, दुरून खुणा करायची. आणखी बंधनं आल्यावर रात्री दिव्यांची उघडझाप करून संदेश दिले जायचे. तर कुठे पश्चिमेकडील इमारतीच्या गच्चीवरून पूर्वेकडील आपल्या मुलांकडे ब बघून बाप हृदयावर हात ठेवून आपलं प्रेम व्यक्त करायचा. ज्यांना हे सहन झालं नाही त्यांनी सीमेलगतच्या इमारतीच्या खिडक्यातून पश्चिमेकडे उड्या मारल्या. मग पश्चिमेकडे असलेल्या इमारतींच्या खिडक्या, दारं सक्तीनं बंद करण्यात आली. सीमारेषेवरील घरं बुलडोझरनं उखडून टाकण्यात आली. तरीही लोकांचे पूर्व जन्म जर्मनीतून पश्चिमेकडे पलायन सुरूच राहिलं.
पहिल्या वर्षी बारा हजार लोक पश्चिम जर्मनीत गेले. हे सगळे बंद होण्यासाठी भिंतीजवळचा बंदोबस्त रशियाने प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढवला. भिंतीवर अंतरा अंतराने एकशे सोळा टेहळणी बुरुज उभा बांधले. भूसुरुंग पेरण्यात आले. पूर्वेकडे रशियन संगीनधारी उभे राहिले. शिकारी कुत्रे सोडण्यात आले. टोकेरी खिळे बसवलेली, म्हणजे ज्याला डेथ स्ट्रीप, मृत्यूपट्टी असं म्हणतात, ती जमिनीवर बसवली गेली. तरीही कोणी पलायन करायचं धाडस केलं तर दिसता क्षणीच गोळी घाला असा हुकूम दिला गेला. भिंत उभारण्याची कारणं अनेक होती. सोव्हिएट रशियाचं वर्चस्व मानणारे, साम्यवादाचा उदो उदो करणारे राज्यकर्ते हे कारण तर होतंच. पण युद्धामुळे पूर्व जर्मनीचा आर्थिक विकास खुंटला होता. मालमत्ता आणि उद्योग यांचं राष्ट्रीयकरण झालं होतं. औद्योगिक उत्पादन घटत चाललं होतं. साम्यवादी राजकारणामुळे त्यात सुधारणा होण्याची शक्यताही नव्हती. नियम कायदे मोडणाऱ्यांना जबरदस्त शिक्षा दिल्या जात होत्या. लोकांच्या राहणीमानाचा दर्जा घसरला होता. या पार्श्वभूमीवर पश्चिम जर्मनीचं चित्र जरा जास्त आकर्षक होतं. तेथे लोकशाही प्रजासत्ताक राज्यपद्धती होती. भांडवलशाहीचा प्राधान्य असल्यामुळे मुक्त आर्थिक धोरण होतं. औद्योगिक वाढीला त्यामुळे उत्तेजन मिळत होतं. शेतीमध्ये अनेक नवीन सुधारणा होत होत्या. आर्थिक विकास झपाट्यानं झाला होता. लोकांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावला होता. पूर्व जर्मनीतल्या लोकांना पश्चिम जर्मनीतील मोकळं आणि आर्थिक सुबत्ता असलेलं वातावरण आवडलं. त्यामुळे लोक पूर्व जर्मनीतून पश्चिमेकडे स्थलांतर करू लागले. मंडळी, आता याच्या पुढच्या भागात आपण असे किती प्रयत्न केले गेले आणि त्यांना कितपत यश मिळालं ते बघणार आहोत. पण आज आपण इथेच थांबतोय. उद्या याच्या पुढच्या भागासह भेटूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.